गुड मॉर्निंग मित्रांनो. बारामतीवरून परत आल्यानंतर
खूप फ्रेश वाटत.
दोन दिवस दमलेलो होतो, त्यामुळे समुद्रावर आलो नाही. आज आहे रविवार, पाच जानेवारी दोन हजार पंचवीस, पौष शुद्ध षष्ठमी, शके एकोणीसशे सेहेचाळीस. आज भ ओहोटी चालू आहे, त्यामुळे समुद्र तसा संथ आहे. तुम्ही पाहिलं तर माझ्या मागे दोन बोटी दिसत असतील बघा, थोड्या आत आहेत पण दिसतात. एक इकडं आली आहे आणि एक इकडं आहे. अशा दोन बोटी आहेत. अगदी संथ समुद्र चाललेला आहे, ओहोटी चालू आहे आणि अजून अजून संथ होतोय. मित्रांनो, आपल्या शेअर्सच्या स्ट्रॅटेजीमध्ये काहीही बदल अजून झालेला नाही आहे. तुम्हाला सोनं चांदी हे वीस तारखेपर्यंत उतरलं की घ्यायचं आहे. अजूनही मला वाटतं चांदी उतरलेल्या भावातच आहे, एकोणनव्वद हजार काहीतरी समथिंग आहे एम सी एम सी एक्सवर भाव. आपण जे सांगतोय सोन्या चांदीचे हे एम सी एक्सचे आहेत. फिजिकल बाजारामध्ये ते जास्ती असतात. तुम्ही फिजिकल घेतलं सोनं तरीही चालेल, पण सोन्याचा ई टी एफ घेणं सर्वात फायदेशीर ठरतं, कारण ते तुम्हाला ज्या क्षणी सोन्याचा भाव हायेस्ट आहे त्या क्षणी तुम्ही विकू शकता आणि ज्या क्षणी लोएस्ट आहे त्या क्षणी तुम्ही घेऊ शकता. हा फायदा आहे. घर बसल्या घेऊ शकता, मोबाईलवर घेऊ शकता, जगात कुठेही घेऊ शकता तुम्ही आणि विकू शकता. हा ई टी एफचा फायदा आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कमिशन किंवा टॅक्स नाही, अनलेस अदरवाईज शेअर्ससाठी जो एस टी टी लागतो ते किरकोळ टॅक्स असतो, तो तो काही मेजर टॅक्स नसतो. मला वाटतं लाखाला शंभर रुपये सुद्धा येत नाही, तो एवढा कमी असतो.
किती चमकतंय,
म्हणजे तीन टक्के वगैरे देण्याची गरज नाही गव्हर्नमेंटला. फिजिकल सोनं घेतलं तर तुम्हाला हॉलमार्क बघावा लागतो, त्याच्यानंतर तीन टक्के तुम्हाला टॅक्स द्यावा लागतो.
किती चमकतंय
कुठली
मध्ये एकदम किनाऱ्याला मध्ये.
पर्यटक अतिप्रचंड आहेत. म्हणजे ज्या हॉटेलमध्ये कधीही गर्दी नसते त्या हॉटेलमध्ये लोक थांबलेली आहेत, इतकी गर्दी आहे.
हिऱ्यासारखं समजते, हिऱ्यासारखं.
तर उद्यापासनं परत यायला हरकत नाही, जरूर या. खूप छान वातावरण आहे, थंडी थोडीफार आहे. पुण्यातल्या लोकांना काहीही जाणवणार नाही थंडी, इतकी कमी आहे. म्हणजे मला इथली सवय होऊन सुद्धा आत्ता मला फार थंडी वाजती अशातला भाग नाही. इथली लोक मात्र स्वेटर, टोपी सगळं घालून हिंडतात. <laughs> त्यांना एवढीच थंडी खूप वाटते. पण काय अठरा एकोणीस ही थंडी आपल्याला तशी वाजत नाही. बरं ठीक आहे, आपण शेअर मार्केटची परत एकदा उजळणी करू. आपल्याला सोनं चांदी हे सोनं हे पंच्याहत्तर हजाराला एम सी एक्सचा भाव आला की विकत घ्यायचं आहे. त्याच्या खाली दर हजार हजार रुपयाला आपल्याला पंधरा वीस टक्के पंधरा वीस टक्के सोनं विकत घ्यायचं आहे. तर त्याचप्रमाणे चांदी ही एकोणनव्वद हजाराला पहिली चाळीस टक्के पन्नास टक्के विकत घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक हजार रुपये पडण्याला ही वीस वीस टक्के विकत घ्यायची आहे. याच्यानंतर तुम्हाला एक दोन तीन महिने गेले, दोन तीन महिने आपल्या हातात नाही आहेत हेही लक्षात ठेवा, पण दोन तीन महिने गेले की सोनं चांदी या भावाला आयुष्यात परत मिळणं शक्य नाही. अनलेस अदरवाईज वॉर थांबलं, सगळीकडे आलबेल झालं, तरच फक्त सोनं चांदी खाली येईल. त्यातही चांदी खाली येणारच नाही त्यावेळेस, सोनंच खाली येईल आलं तर. कारण चांदीला इंडस्ट्रीयल डिमांड खूप आहे आणि सगळीकडे आलबेल असेल तर लोकांची खरेदी खूप होते की ज्याला सोनं लागतं, I am sorry चांदी लागते. इलेक्ट्रॉनिक्समध्ये सगळीकडे चांदीचा उपयोग होतो, त्याच्यामुळे चांदीला म्हणजे दागिन्यांचं मार्केट तर आहेच आहे, प्लस इंडस्ट्रीयल मार्केट चांदीला मोठं आहे. तर त्याच्यामुळे चांदी हा जेवढ्या वर जाऊ शकतो तेवढाच खाली येऊ शकतो, पण आता ह्याच्या खाली जाण्याची फारशी भीती नाही. म्हणजे चांदी ही जास्तीत जास्त पंच्याऐंशी पर्यंत खाली येऊ शकते, त्याच्या खाली येणं हे खूप अवघड आहे. जर चांदीची इंडस्ट्रीयल डिमांड संपली तरच ती चांदी खाली येऊ शकेल, की जे शक्य नाहीये, कारण इलेक्ट्रॉनिक्सच्या सर्व आयटेम्समध्ये चांदी हा आवश्यक भाग आहे.
त्याचप्रमाणे एफ एम सी जीचे काही शेअर्स अजूनही खाली आहेत, ते तुम्ही शोधून काढा. त्याच्यामध्ये स्क्रीनर डॉट इन नावाची एक वेबसाईट आहे, S C R E E double E N S C R double E N dot in नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला किंवा स्क्रीनर नावाचं ॲप आहे, त्याच्यावरती तुम्हाला कुठल्याही कंपनीचं नाव टाकलं तर तुम्हाला त्या कंपनीविषयी इत्यंभूत फंडामेंटल सर्व माहिती मिळते. तर ही माहिती बघा. त्याच्यामध्ये सेल्सची फिगर ही दरवर्षी वाढती पाहिजे, प्रॉफिटची फिगर ही दरवर्षी वाढती पाहिजे. या दोन गोष्टी पाहिल्या तरी बास आहे. निगेटिव्हमध्ये प्रॉफिट नको. हा, एक दहा वर्षापूर्वी कंपनी निगेटिव्हमध्ये होते तर चालू शकतं, पण त्याच्यानंतर कंटिन्युअस प्रॉफिटच पाहिजे आणि तो वाढता पाहिजे. कंपनी काय करते हेही तुम्हाला त्याच्यावरनं कळू शकतं. शक्यतो लीडिंग कंपनी घ्यायची आहे, पण अति लार्ज कॅप घ्यायचे नाही आहेत, कारण त्यांना वाढण्याला मर्यादा येते. ज्यांचं कॅपिटल हे साधारणतः एक लाख कोटीच्या पुढे गेलेलं आहे शेअर कॅपिटल, त्या कंपन्या घेण्यात काहीही पॉईंट नाही, कारण एक लाख कोटीचे दोन लाख कोटी करणं हे खूप अवघड काम आहे. पण एक हजार कोटीचे दोन हजार कोटी, दहा हजार कोटी करणं अगदी आरामात शक्य होतं. त्याच्यामुळे कंपन्या घेताना जरा विचार करून घ्यायच्या आहेत. आणि एफ एम सी जी मधल्या नावाजलेल्या कंपन्यांना नीट बघा, त्याच्यात कुठल्या कंपन्या घेऊ नका हे मी तुम्हाला मागच्या आठवड्यात, त्याच्या मागच्या आठवड्यात सांगितलेलं आहे, तर त्या घेऊ नका. त्याच्यानंतर येतात ते आपले ई टी एफ. हे ई टी एफ तुम्हाला इंडेक्सचे ई टी एफ घ्या, म्हणजे बँकचे किंवा Nifty fifty, Nifty hundred, Nifty next fifty, mid cap, small cap घेताना फक्त पंधरा वीस टक्क्याचेच, म्हणजे तुम्ही टोटल जे ई टी एफ घेणार आहात त्याच्या पंधरा टक्के वीस टक्क्यापेक्षा जास्त स्मॉल कॅपचे ई टी एफ घेऊ नका. त्याच्यात एच डी एफ सीचाच फक्त चांगला आहे, नाही रॅदर तो एकच आहे स्मॉल कॅप, दुसरे स्मॉल कॅप नाहीच आहेत. किंवा स्मॉल कॅप असले तरी ते त्यांना व्हॉल्यूम नाही आहे. ई टी एफ घेताना व्हॉल्यूम बघून दिवसाचा ॲव्हरेज व्हॉल्यूम किती आहे हे बघितल्याशिवाय घेऊ नये. एन एस सीच्या वेबसाईटवरती तुम्हाला ही माहिती मिळू शकते, किंवा तो शेअर उघडला कुठल्याही ॲपमध्ये तरी सुद्धा तुम्हाला त्याचा व्हॉल्यूम किती चाललाय हे कळू शकतं.
सोनं चांदी झाली, एफ एम सी जी झाला, ई टी एफ झाला, अजून काही राहिलंय का? नाही राहिलं. तर बघा, काळजी घ्या. आजचा रविवार आहे, छान एन्जॉय करा. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आजचा खासी खासियतचा दिवस आहे.